आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण प्रादेशिक विद्या प्राधिकरण राज्य विज्ञान शिक्षण संस्था यांचं दिनांक 2 मे 2025 एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजचं पत्र माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि शिक्षण निरीक्षक मुंबई यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे इन्स्पायर मानक योजना सत्र 2025-26 नामांकनाच्या अंमलबजावणीकरिता शाळांसाठी कृतीचे मुद्दे आणि त्या अनुषंगाने संदर्भही आपल्याला दिसतो आहे. आता जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भांकित विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की इन्स्पायर मानक योजनेअंतर्गत सन 2025-2026 करिता ऑनलाईन नामांकन प्रक्रिया लवकरच इन्स्पायर मानक वेब पोर्टलद्वारे सुरू होईल. इन्स्पायर मानक कार्यक्रम प्रभावीपणे राबविण्यासाठी आणि सर्वोत्तम नाविन्यपूर्ण तांत्रिक कल्पना नवकल्पना नामांकित करण्यासाठी संदर्भीय पत्रान्वये शाळांसाठी कृतीचे मुद्दे देण्यात आलेले आहे. आपल्या अधीनस्थ इयत्ता 6वी ते इयत्ता 10वी पर्यंतच्या सर्व शाळांना याबाबत अवगत करण्यात यावे. शाळांसाठी कोणते कृतीचे मुद्दे आहेत ते आपण जाणून घेऊया. घोषणा: इयत्ता 6वी ते इयत्ता 10वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना असेंब्ली, सूचना फलक इत्यादीद्वारे या तांत्रिक नाविन्यपूर्ण स्पर्धेचा व्यापकपणे प्रचार करा, जेणेकरून नामांकन तारीख जाहीर होण्यापूर्वी विद्यार्थी त्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पनासह तयार राहतील. नवकल्पना निर्मिती: मूळ कल्पना कशा विकसित कराव्या याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा. दर्जेदार नवकल्पनांची उदाहरणे सामायिक करा. तसेच अभिनव कहानिया हे नवीन शोधांवर आधारित कॉमिक पुस्तक संदर्भांसाठी वापरा. उन्हाळी सुट्टीतील गृहपाठ: विद्यार्थ्यांना नवीन समस्या ओळखण्याचे काम सोपवा आणि उन्हाळी सुट्टीत त्या समस्या सोडवण्यासाठी उपाय शोधणे सुचवा. मूळ कल्पना तयार करा. नवकल्पना पेटी: एक नवकल्पना पेटी तयार करा आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांकडून नाविन्यपूर्ण नवकल्पनांचे संकलन करा. कल्पना नवकल्पनांची निवड: उन्हाळी सुट्टीनंतर कल्पना स्पर्धा आयोजित करा किंवा विद्यार्थ्यांनी नवकल्पना पेटीत संकलित केलेल्या कल्पनांचे पुनरावलोकन करा. विद्यार्थ्यांच्या कल्पनांची मौलिकता पडताळणी महत्त्वाची आहे.
शाळेचा UDISE code पडताळणी आवश्यक. शाळेच्या UDISE code सहभागाची खात्री करा. नवीन शाळांची नोंदणी ही नवीन शाळा पोर्टलवर स्वतःची नोंदणी करू शकतात. विद्यार्थ्यांचे बँक खाते. विद्यार्थ्यांना जर इन्स्पायर मानक 2025-26मध्ये सहभागी व्हायचे असेल तर त्यांच्या बँक खात्याचे तपशील सहज उपलब्ध असावेत असा सल्ला द्यावा. नामांकने. पोर्टल किंवा ॲपद्वारे 5 सर्वोत्तम नामांकने अचूकपणे सबमिट करा. प्रत्येक विद्यार्थ्याचे नाव त्याच्या बँक खात्याशी तंतोतंत जुळते आहे का याची 2 वेळा तपासणी करा आणि बरोबर असल्याची खात्री करा. बँक खाते क्रमांक आणि IFSC code महत्त्वाचा आहे. नामांकने अग्रेषित करणे. नामनिर्देशन जिल्हा प्राधिकरण यांच्याकडे पाठवा आणि तुमच्या नोंदीसाठी पावती डाउनलोड करा. तरुण विद्यार्थ्यांमध्ये अनोख्या कल्पना रुजवण्यासाठी आणि नवनिर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापक विज्ञान शिक्षकांना वरील कृती बिंदूंची अंमलबजावणी करण्यास सूचित करावे. या योजनेचा जास्तीत जास्त फायदा मिळवून देण्यासाठी अगदी दुर्गम जिल्ह्यामधूनही जास्तीत जास्त मूळ कल्पना, नवकल्पना एकत्रित करण्यासाठी आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे, असं माननीय संचालक, राज्य विज्ञान शिक्षण संस्था, रविनगर, नागपूर यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. राज्यातल्या विज्ञान शिक्षकांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.